बघा, मृत्यू जेव्हा पाठलाग करू लागतो ना, तेव्हा त्याच्या मदतीला नियती सुद्धा कशी धावते हे या घटनेतून अगदी ठळकपणे आणि पुन्हा एकदा दिसून आलं. मित्र हो, नमस्कार. अपघाताच्या घटना आता आपल्यासाठी नित्याच्या झालेल्या आहेत. रोज असंख्य अपघात आणि कित्येक जीव रोज जात आहेत फक्त अपघातातून. बघा, ज्याला त्याला प्रचंड घाई आहे आणि प्रत्येकाला वाटतं या जगामध्ये सर्वात महत्वाचं आपलंच काम अधिक महत्वाचं आहे आणि मग सुटतात भरधाव वेगात गाड्या. आपला जीव तर धोक्यात घालतातच घालतात ही मंडळी, पण रस्त्यावरच्या निरपराध लोकांना सुद्धा चिरडून मारलं जातं. माझी काय चूक होती असा प्रश्न विचारत अनेक जण रस्त्यावरच आपले प्राण सोडतात हो रोज. अशातच नियती सुद्धा आपला वेगळाच खेळ खेळत असते. नियती किती क्रूर असते, कठोर असते आणि दगाबाज सुद्धा असते हे बीड जिल्ह्यातल्या एका दुर्दैवी घटनेनं पुन्हा एकदा दाखवून दिलंय. आज सकाळी सकाळी या घटनेची माहिती ज्याला त्याला मिळाली आणि जो तो हळहळला, प्रचंड हळहळला. नियतीच्या खेळाकडे थक्क होऊन पाहत राहिला. अरे, असंही घडू शकतं? अंधाऱ्या रात्री झालेल्या एका अपघातातून 6 जणांचा जीव वाचला आणि दुसऱ्याच क्षणी त्याच ठिकाणी त्या 6 जणांचा दुर्दैवी मृत्यू सुद्धा झाला. अर्ध्या रात्री एक अपघात झाला. सुदैवाने त्यातून हे 6 जणही सुखरूप बचावले, मृत्यूच्या दाढेतून बाहेर आले. पण त्याच ठिकाणी दुसऱ्याच क्षणी Yamadoot बनून एक भरधाव वेगानं ट्रक आला आणि पहिल्या अपघातात वाचलेल्या या 6 जणांना चिरडून अंधारात तो पसार सुद्धा झाला. या घटनेनं बीड जिल्ह्यात विशेषतः Gevrai परिसरामध्ये प्रचंड दुःख व्यक्त करण्यात येत आहे, हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. काय झालं बघा, धुळे सोलापूर मार्गावर Gevrai शहराच्या जवळच असलेल्या Garhi पुलावरून एक कार निघालेली होती. या गाडीमधून 6 जण प्रवास करीत होते. रात्रीची वेळ, रस्ता रिकामा, मग काय, गाडीचा वेग भरधाव. अशातच चालकाचं नियंत्रण सुटलं आणि वेगात असलेली ही गाडी रस्ता दुभाजकावर धडकली. या अपघातामध्ये गाडीचे मोठं नुकसान झालं, पण सुदैवानं सगळेच्या सगळे प्रवासी बचावले, 6 जण. काही किरकोळ मार लागला एवढंच. हे प्रवासी गाडीतून खाली उतरले, दुभाजकात अडकलेली गाडी काढण्याचा प्रयत्न करू लागले आणि इथंच नियतीनं घात केला. साक्षात Yamadoot बनून एक भरधाव ट्रक या मार्गावरून आला आणि एका क्षणात 6 जणांना चिरडून अंधारात पसार सुद्धा झाला. एका मोठ्या अपघातातून हे 6 जण बचावले होते, पण पुढच्याच क्षणी या 6 जणांचा त्याच ठिकाणी दुसऱ्या अपघातामध्ये मृत्यू झाला. काय काय हा नियतीचा क्रूर खेळ.
या दुर्दैवी अपघातामध्ये बाळू आतकरे, मनोज करांडे, कृष्णा जाधव, दीपक सरोया, भागवत परळकर आणि सचिन ननवरे यांचा मृत्यू झाला. एक जण गंभीर जखमी झाला आहे, त्याच्यावर उपचार सुरू आहेत. या अपघाताची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले, पण आणि 6 जणांना चिरडणारा ट्रक मात्र तोपर्यंत अंधारात पसार झालेला. बघा, मृत्यू जेव्हा पाठलाग करू लागतो ना, तेव्हा त्याच्या मदतीला नियती सुद्धा कशी धावते हे या घटनेतून अगदी ठळकपणे आणि पुन्हा एकदा दिसून आलं. अंधाऱ्या रात्री एक अपघात होतो, त्यातून सगळे बचावतात आणि दुसऱ्याच क्षणी त्याच ठिकाणी त्याच 6 जणांचा मृत्यू होतो. अत्यंत दुर्दैवी, अत्यंत दुःखद. नियतीचा हा कसला खेळ म्हणायचं तुम्हीच सांगा मित्रांनो. आणि आपण आणखी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करावं ही अपेक्षा आहे. धन्यवाद. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.